ब्राझीलमध्ये सुरू असलेल्या जी-20 शिखर परिषदेत जागतिक नेत्यांनी युक्रेन युद्ध आणि पश्चिम आशियातला संघर्ष यांसारख्या जागतिक समस्यांचं त्वरेने निराकरण करण्यावर भर दिला आहे. दहशतवादाच्या सर्व स्वरूपांचा आणि अभिव्यक्तीचा या नेत्यांनी निषेध केला आहे. या जी-20 शिखर परिषदेत रिओ जाहीरनामा सादर करण्यात आला. त्यामध्ये जगभरातल्या विविध समस्यांच्या निराकरणासाठी उपाययोजना सुचवण्यावर आल्या आहेत. यामध्ये आंतरराष्ट्रीय आर्थिक आणि राजकीय स्थिती, सामाजिक समावेशन आणि भूक तसंच गरिबीच्या विरोधातील लढाई, शाश्वत विकास, ऊर्जा संक्रमण आणि हवामान बदलावर उपाययोजना, जागतिक संस्थांमध्ये सुधारणा, एक समावेशक आणि प्रभावी जी-20 या मुद्द्यांचा समावेश आहे. शाश्वत विकास उद्दिष्टांना साध्य करण्यासाठी विकसनशील देशांना मदत करण्यासाठी जी-20 वचनबद्ध असल्याचं त्यात नमूद केलं आहे. शाश्वत विकास उद्दिष्टे 2030 साध्य करण्यासाठी आता केवळ 6 वर्ष शिल्लक असण्याकडे लक्ष वेधण्यात आलं आहे. आतापर्यंत या उद्दिष्टांपैकी केवळ 17%च उद्दिष्ट साध्य झाली असल्याबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली आहे. आर्थिक अस्थैर्य, भूराजकीय तणाव आणि हवामान बदल यांसारख्या आव्हानांना तोंड देण्याच्या आवश्यकतेवर भर देण्यात आला आहे. आर्थिक लवचिकता मजबूत करण्यासाठी जागतिक अर्थव्यवस्थेमधल्या अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर स्थैर्य आणि सुधारणांना प्रोत्साहन देणाऱ्या धोरणांचा अंगीकार करण्याबाबतची वचनबद्धता या देशांनी व्यक्त केली आहे. शांततेच्या स्थापनेसाठी होत असलेल्या प्रयत्नांना जी-20 देशांनी आपला पाठिंबा जाहीर केला. तसंच आंतरराष्ट्रीय वाद सोडवण्यासाठी संवादांच्या आवश्यकतेवर भर दिला आहे. आर्थिक वृद्धीसाठी तंत्रज्ञानातील नवोन्मेष आवश्यक असल्याचं या देशांचं मत आहे. निष्पक्ष डिजिटल अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देण्यासाठी, डिजिटल भेदभाव कमी करण्यासाठी आणि जागतिक डिजिटल पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी त्यांनी आपली वचनबद्धता व्यक्त केली आहे. जागतिक आरोग्य प्रणाली मजबूत करण्यासाठी आणि उपचारविषयक संसाधनं आणि लसी सर्वांना उपलब्ध करून देण्यासाठी देखील आपली वचनबद्धता व्यक्त केली आहे. विकासाचे लाभ समावेशक असावेत आणि सर्वांपर्यंत पोहोचावेत असं या जाहीरनाम्यात नमूद केलं आहे.